कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे पल्सर गाडीवर आलेल्या चोरट्याने संध्याकाळी पाच वाजता माळवे सराफ या दुकानावर दरोडा टाकला, तर शेजारी वेदांत फुटवेअर व बाबा कलेक्शन या दुकानावरही दहशत केली. या चोरट्याकडे तलवारी व गावठी कट्टा असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. माळवे सराफचे मालक ज्ञानेश्वर माळवे व त्यांचा मुलगा यात जखमी झाला आहे. आजूबाजूला रहदारी चालू असल्याने माळवे यांनी आरडाओरडा केला असता स्थानिकांनी चोरट्यांना पळून जाताना बघितले. काही तरुणांनी धाडस करत या तरुणांना पकडले. नंग्या तलवारी काढत या चोरट्यांनी दहशत केली. मात्र गावातील जमावापुढे ते पकडले गेले. काही तरुण आक्रमक झाले. त्यांनी या चोरट्यांच्या अंगावरील सर्व कपडे काढत त्यांना नंगे केले. नंग्या तलवारी दाखवून धाक जमू पाहणाऱ्या चोरट्यांना नंगे करून बेदाम चोप दिला. शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत माहिती मिळाल्यावर शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक कुंभार गणेश घुले यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी अवस्थेतील चोरट्यांना त्यांनी अँब्युलन्समध्ये घालून पुढील उपचारासाठी नेले आहे. चोरट्यांनी दहशत केली, मात्र ती चोरट्यांच्याच अंगलट आली. चोरट्यांचे मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल ही ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केली. जखमी ज्ञानदेव माळवे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.